नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी शहर शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. इचलकरंजी शहर शिवसेना महिला आघाडी शिंदे गट यांच्या वतीने गुरुवार 8 फेब्रुवारी रोजी कबनूर येथे महिलांसाठी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या सहकार्याने व कोल्हापूर जिल्हा शिवसेना महिला आघाडी उपजिल्हाप्रमुख सौ वैशालीताई डोंगरे, युवती सेना जिल्हाप्रमुख कुमारी सलोनी शिंत्रे, कबनूर शहर महिला प्रमुख सौ राजश्री यादव, इचलकरंजी शहर महिला उपशहर प्रमुख सौ रेखा बिरंजे, विभाग प्रमुख सौ दीप्ती लोकरे यांच्या प्रमुख उपस्थित हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. तर या कार्यक्रमाचे औचित्य साधत कबनूर उपशहर प्रमुख सौ अश्विनी रसाळ, इचलकरंजी विभाग प्रमुख सौ शीतल जाधव, कबनूर विभाग प्रमुख सौ मीना रसाळ, सौ पूनम केसरकर, सौ राजकुंवर सूर्यवंशी, कबनूर महिला संघटिका सौ संगीता कोलते, बूथ प्रमुख सौ सुजाता सुतार यांना उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली. यावेळी माजी तालुका पंचायत समिती सभापती सौ शोभा हजारे, वनिता दळवी, स्नेहल हजारे, मीनाश्री हुपरे, उन्नती हजारे, गीता परीट, दीपा परीट, ज्योती हजारे, वैशाली परीट, सुवर्णा यादव, वैशाली घोरपडे, प्रियंका मिरजे, शीतल परीट, सुनीता हजारे, मेघा दोनवडे, संपदा परीट आदींसह शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्या महिला उपस्थित होत्या.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.